एक लक्षामध्ये घ्या की गणेश विसर्जन घाटावरती जसं की आमचे स्थानिक ब्लॉक अध्यक्ष आहेत, आमचे युवा नेते आहेत निलेश पाटील, यांना कळल्यानंतर निलेश पाटील त्या ठिकाणी गेले आणि बरीचशी कार्ड त्यांना बेवारस परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी पडून असलेली दिसली. मग हे सगळं करत असताना वसीम सय्यद त्यांच्याबरोबर होते, मोतीराम शेठ त्यांच्याबरोबर होते आणि त्यानंतर ती जी कार्डं भेटली ती कार्डं घेऊन ही कार्डं ज्या विधानसभा मतदारसंघातली होती त्याच्यामध्ये अनुक्रमे पंधरा सालची होती, काही सोळा सालची होती, काही सतरा सालची होती, अशी वेगवेगळी कार्डं होती. आमचे त्या ठिकाणचे स्थानिक ब्लॉकचे कार्याध्यक्ष नुर्शीद शेख यांच्याबरोबर जाऊन त्या काही ठिकाणच्या कार्डांचं आम्ही त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन केलं. व्हेरिफिकेशन केलं असता एक धक्कादायक बाब आमच्या अशी समोर आली की त्या ज्या व्यक्ती आहेत त्यांनी सांगितलं की या कार्डावरती नाव असलेली व्यक्ती, हा पत्ता बरोबर आहे, पण कुठल्याही प्रकारची व्यक्ती या ठिकाणी राहत नाही. ही इमारत जेव्हापासून तयार झाली, आम्ही जन्मापासून या ठिकाणी आम्ही राहतो, त्यामुळे कुठेतरी बोगस मतदार नोंदणी या ठिकाणी झालेली आहे आणि ती निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही आज जे मतदार नोंदणी अधिकारी आहेत की ज्यांच्या माध्यमातून ही नोंदणी करण्यात आलेली आहे हे त्यांना निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. खरं तर
किती किती मतदार बोगस नोंदणी झाली?
आता आम्ही व्हेरीफाय केले ते आम्ही एक सात ते आठ केले आणि ते आयडेंटिफाय करून आम्ही त्यांच्या हातामध्ये दिलेले आहे आणि आम्ही त्यांना मागणी केलेली आहे की पंधरा साली, सोळा साली, सतरा साली ज्या ज्या वेळी किंवा आता विधानसभा पूर्वी पूर्वी केलेली असेल किंवा लोकसभेच्या पूर्वी केली असेल, तुम्ही जी जी मतदार नोंदणी केलेली आहे त्या मतदार नोंदणीचं फिजिकल व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. कारण मतदार नोंदणीची प्रक्रिया कशी असते, आपल्याला एखादा जर मोबाईल क्रमांक जरी घ्यायचा असेल तर त्या मोबाईल क्रमांकासाठी आपल्याला थंब इम्प्रेशन द्यायला लागतो, आपला फोटो द्यायला लागतो, त्यानंतर तुम्हाला तो मोबाईलचा क्रमांक मिळतो. आणि ज्यावेळी आपण हे ऑनलाईन प्रोसेस करतो, ऑनलाईन प्रोसेस करत असताना एका नंबरवरती फक्त आपण पाच ती कार्ड इश्यू करू शकतो. तर ऑनलाईन पद्धतीने त्याचा वापर झाला आहे का, ऑनलाईन पद्धतीने जर तो वापर झाला असेल तर कुठल्या प्रकारचे रहिवास दाखले त्यांनी दिले, कुठल्या प्रकारचे आधार कार्ड त्यांनी त्या ठिकाणी दिले, मग तो जर ओ टी पी आला असेल तर कुठल्या क्रमांकाच्या मोबाईलवरती तो ओ टी पी आला, त्याचा I M E I number त्यांनी ट्रेस केला पाहिजे. हा सखोल चौकशीचा भाग आहे. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की याची चौकशी झाली पाहिजे, कारण आमचे नेते आदरणीय खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी सातत्याने पुराव्याचा आरोप करतायत की निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सातत्याने घोटाळे होत आहेत. मग कुठेतरी कार्डावरचे नंबर असतील, कुठेतरी दुबार मतदार स-, स-, त्या ठिकाणी नोंदवले गेले असतील किंवा एकाच पत्त्यावर झालेले हे असतील, ते पुराव्यासह देऊन सुद्धा निवडणूक आयोग त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कार्यवाही करताना दिसत नाही. साधा आम्ही फुटेज मागितलं तर ते फुटेज आम्हाला देण्यात येत नाही. आम्ही त्यांना जो डाटा मागितला तो डाटा सुद्धा आम्हाला डिजिटल, आता तर डिजिटल इंडिया आहे, डिजिटल स्वरूपामध्ये आपण वोटिंग करतो बटन दाबल्यानंतर, परंतु तो डाटा सुद्धा आम्हाला डिजिटल स्वरूपामध्ये दिला जात नाही. त्यामुळे ठाणे शहरामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्या अनुषंगाने अशा प्रकारची वोट चोरी या ठाणे शहरामध्ये कुठेही होऊ नये याकरता आम्ही यांना ती सगळी कार्ड यादी बनवून त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. आणि पुन्हा एकदा त्यांना मागणी केलेली की जे जे ऑनलाईन नोंदवलं जाईल ते तुम्ही फिजिकल जाऊन तपासा की जेणेकरून इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कुठल्याही प्रकारची मतचोरी होणार नाही.
राहुलजी, ज्या प्रकारे राहुल गांधी हे वोट चोरीचे आंदोलन करतायत आणि मुंब्र्यामध्ये fake voting I fake voting I D सापडणं हे एक बोललं तर काँग्रेसला सापडणं अशा प्रकारची जी घटना आहे ती को इन्सिडेन्स आहे, ती घडलेली आहे. अशा प्रकारची चर्चा ही चालू झालेली आहे, मुंब्र्यात देखील चालू आहे. आणि काय सांगणार तुम्ही या संदर्भात?
एक लक्षामध्ये घ्या, खोटं हे जास्त वेळ लपून राहत नाही. आणि राहुल गांधींनी जो आवाज उचवला, संगम संगमनेरमध्ये तशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत ना, तुम्ही बघितलं असेल शिर्डी मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी घडलेल्या आहेत, तुम्ही कर्नाटकमध्ये तुम्ही बघितलं असेल महादेवपुरा भागामध्ये त्यांनी याद्यांसकट सगळ्या या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि सातत्याने राहुल गांधी त्या ठिकाणी सांगतायत की ह्या चुकीच्या पद्धतीने होत आहे. वोट अधिकार यात्रा त्यांची बिहारमध्ये चालू आहे, बिहारमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे प्रकार घडतायत. परंतु आपण या ठिकाणी बातम्यांच्या स्वरूपामध्ये ते पाहत होतो, परंतु ही घटना त्याला दुजोरा देणारी घटना आहे की राहुलजी सांगतायत ते सत्य सांगतायत आणि अशा प्रकारे प्रत्येक मतदारसंघामध्ये यांनी करून या पद्धतीने हे जे केंद्र सरकार आहे हे सत्तेवरती आलेलं आहे आणि या विधानसभेला सुद्धा अशाच प्रकारे यांनी वोट चोरी केलेली आहे आणि ते सत्तेवर आलेले आहेत. परंतु येणाऱ्या निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे आम्ही सजग आहोत. तुम्ही बघितलं असेल की परवा आमचा मशाल मोर्चा निघाला आणि त्या मशाल मोर्चामध्येच आम्ही सांगितलेलं होतं की असा कुठलाही प्रकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्ही त्या ठिकाणी होऊन देणार नाही.
या संदर्भात राहुल गांधी यांना कळवण्यात आलंय की अशा प्रकारची ही घटना घडली.
निश्चितच माध्यमांच्याद्वारे ह्या सगळ्या बातम्या आल्यानंतर आम्हाला प्रदेश काँग्रेसकडनं किंवा दिल्लीवरनं त्या ठिकाणाहून कॉल आलेले आहेत आणि त्यांनी तो सगळा डाटा घेऊन त्यांना बोलवलेला आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये निलेश पाटील असतील, वसीम सय्यद असतील, मुतरम असतील, रवी कोळी असतील किंवा नुर्शीद शेख असेल, ही इथे जी सगळी टीम याचा पाठपुरावा करत होती त्यांच्या माध्यमातून आम्ही भेट घेऊ आणि कशा पद्धतीने क्रम झालेला आहे तो त्यांना नक्कीच समजावून सांगू.